कराड नांदलापूर हद्दीत महामार्गालगतच्या गटारामध्ये अडकला कंटेनरचा डोलारा, त्यामुळे ट्रॅफिकचे वाजले तीन तेरा. तब्बल एक तास महामार्ग ठप्प, कोल्हापूर नाक्यापर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कराड नांदलापूर गावच्या हद्दीत महामार्गाचे काम सुरू आहे. या महामार्गालगत सुरू असणाऱ्या गटारासाठी खणलेल्या खड्ड्यात भला मोठा कंटेनर अडकला. यामुळे नांदलापूर ते कोल्हापूर नाक्यापर्यंत तब्बल एक तास वाहतुकीचा खोळंबा झाला. हा कंटेनर अवजड असल्यामुळे महामार्ग कर्मचाऱ्यांनी कंटेनरला काढण्याचा प्रयत्न केला तरी तो निघत नव्हता. अथक परिश्रमाने तब्बल एक तासानंतर हा कंटेनर बाहेर काढण्यात यश आले. यानंतर महामार्गावर तुंबलेली वाहतूक सुरळीत झाली. तरीही ही वाहतूक सुरळीत होण्यासाठी तब्बल दीड ते दोन तासाचा अवधी गेला. महामार्ग पूर्णपणे ठप्प झाल्याने वाहनांच्या कोल्हापूर नाक्याच्या पाठीमागेपर्यंत लांबच लांब रांगा लागल्या होत्या. सध्या महामार्गाचे काम सुरू असल्याने बहुसंख्य वेळा वाहन चालकांना ट्रॅफिक जामच्या समस्येला सामोरे जावे लागत आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.